हॅलो हाय नमस्कार मंडळी. तर आज आहे डे 3 आणि आज आम्ही आलो आहे गजानन महाराजच्या म्हणजे महाप्रसाद जो असतो महाप्रसाद इथं आम्ही खायला आलो आहे. तुम्ही बघू शकता भली मोठी अशी इथं गर्दी आहे आणि महाप्रसादासाठी एवढे सगळे भाविक इथं उभे आहे जेवण्यासाठी. आणि आज आहे बुधवार आणि बघू शकता खूप गर्दी आहे. आणि आता बघू आतमध्ये गेल्यावर जेवणाला काय आहे काय नाही. सो चला थोड्याच वेळात नाही कमीत कमी आम्हाला अर्धा एक तासच्या आरपार जाणार आहे वरती जायला. बघू शकता ते वरती आहे, तिथून 2-3 सीड्या चढून आम्हाला 2 मजले चढून आम्हाला वरती जायचं आहे, तेव्हा आम्हाला महाप्रसाद इथं भेटणार आहे. तर चला भेटूया थोड्याच वेळात. First second third. जय gajanan maharaj की जय. आम्ही आता चाललोय कृष्णाजींचा मळा वगैरे
कृष्णाचा माळा बघायला.
खूप सारे सहा टोटल सहा ठिकाणी आम्ही सगळे चाललोय. आणि
शांती शांती शांती.
आम्ही चाललो आहे आता महाराजांचे जेवढे स्थान आहे 5-6 ठिकाणं आहेत जे फिरायचे आहे तिथे आम्ही चाललोय. आणि आम्ही ऑटो गेलेली आहे आणि आम्ही सगळे फॅमिली चाललेलो आहे. तर चला आता किती टाइम लागतो किती नाही तर बघूया. आणि तिकडं शूट करायला जर मला भेटलं तर नक्कीच मी तुमच्यासोबत शूट करणार आहे. भेटूया थोड्याच वेळात. तर आता आपण आलो आहे कृष्णाजींचा मळा, जो की जवळच आहे 10-15 मिनिटावर आपल्या मंदिरापासून. तो बघू शकता तुम्ही. सगळं तिकडे पण इकडे पण. तर चला आतमध्ये काय ते दाखवते. नक्कीच इकडं या आणि नक्कीच या मंदिरात तुम्ही भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि प्रसन्न असं वातावरण आहे. नाही तर धूप लावले ना अगरबत्ती लावले काहीही लावलेलं नाही तरी एवढा सुगंध इथं पसरलेला आहे, भारी वाटतंय. तर चला परत जाऊया आता दुसऱ्या ठिकाणी. लिहिलं असणार ना त्यांनी.
कसं वाटतंय मग तुम्हाला लोकांना इथे येऊन? आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे जिथं महाराजांचं मंदिर आहे. आता इथं आम्ही आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आतमध्ये जाऊया. काय म्हणता तुम्ही, काय म्हणता? कसं वाटतंय? बरं वाटतंय का? बरं वाटलं इथं येऊन? शेगावला येऊन कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय आम्हाला.
छान वाटतंय का? तुम्हाला कसं वाटतंय?
बरोबर.
माऊली काय म्हणता मग दोघं व्यवस्थित?
काय नाही.
मनाला समाधान वाटतंय, शांतता वाटते.
कसं वाटतंय?
मनाला समाधान आणि शांतता वाटते.
अजून किती ठिकाणं तुम्ही फिरले इकडचे माऊली?
हां,
किती ठिकाणं फिरले इकडचे तुम्ही?
आता आम्ही 3-4 ठिकाणी जाऊन आलो. कृष्णाचा मळा बघितला आहे, कारण आम्ही मंदिरात जाऊन आलो आहे. आणि आता हे
महाप्रसादाचा
गजाननच्या महा दरबारात जाऊन आलो.
हे शेगाव म्हणजे शिवगाव होतं पहिले. आता आम्ही शंकराच्या मंदिरात आलो आहे. याच्या अगोदर खूप म्हणजे जुनी गोष्ट आहे. तर ह्या शंकराच्या मंदिराचे पहिले फक्त छोटंसं दगडाची मूर्ती होती, म्हणजे एक पिंड होती. आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. ह्या मंदिराचा 3 वेळेस जीर्णोद्धार झाला आहे आणि आता हे असं मोठं बनवलं आहे.
तो आता नेक्स्ट कुठं चालले तुम्ही?
या गावाचं नाव पहिले शिवगाव होतं, मग नंतर शेगाव झालं.
ह्या गावाचं नाव पहिले शिवगाव होतं, आता शेगाव झालं.
हो का? धन्यवाद तुमची माऊली. झरी की नागझरी? नागझरी, नागझरी.
गजानन महाराजांचे गुरु आहेत सोमाजी महाराज, त्यांची समाधी
नागझरी मंदिर आहे, तिथं समाधी आहे महाराजांची, ते देवस्थान आम्ही तिथं चाललोय. आता आम्ही रिक्षात आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला? तर तुला कसं वाटतंय इकडे येऊन?
खूप छान वाटतंय. तुम्ही पण या आणि शेगावचं व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी दर्शन घ्या. छान सुंदर आहे.
आवाज येत नाहीये का?
सुंदर वाटतंय. तुम्ही पण या, दर्शन घ्या, नागझरीला या.
जय गजानन, जय गजानन.
जय गजानन महाराज.